मित्र हो, नमस्कार. ग्लोबल वॉर्मिंग आणि उन्हाळा या दोन्ही गोष्टी वर्षभर चर्चेत राहणाऱ्या असतात. चर्चा त्यातही करून ग्लोबल वॉर्मिंगची समस्या आणि त्याच्यावरची चर्चा ही वर्षभर झडत बसते. ग्लोबल वॉर्मिंग होणे होणार दुष्परिणाम, त्याचे पुढच्या काळात त्याच्यामुळे येणार संकट यावर वेगवेगळ्या ठिकाणी परिसंवाद आयोजित केले जातात. त्याच्यावर खूप काथ्याकूट होतो, पण माणूस त्याच्यापासून काहीसुद्धा शिकत नाही. दरवर्षी हजारो झाडांची कत्तल होते. वृक्षारोपणाचे केवळ सोहळे दिसतात, ते वृक्ष जगवण्याचा सोहळा मात्र कुठेच दिसत नाही. त्यामुळे पूर्वी हिरवेगार दिसणारे वनराई आता उघडी बोडकी दिसू लागले. उन्हाळा एवढा तापून जातो की त्या काळात हिरवगार झाड दिसणं हे दुर्लभच होऊन जातं. मित्रो, याचा परिणाम माणसावर तर होतो आहेच, पण वन्य प्राण्यांवरही होतो आहे. सध्या वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीतला वावर हा सुद्धा एक मोठा विषय आहे. वानर, माकड ही तर नेहमीच आपल्या अवतीभोवती खेळताना दिसतात, पण त्याचबरोबर बिबट्या, वाघ हे सुद्धा आता मनुष्य वस्तीत घुसू लागले आहेत. मित्र, या हिंस्र प्राण्यांचा सामना करणं अवघड असतं, त्यावेळी आपल्याला काही सुचतही नाही आणि बिबट्या तर आपल्या आता दारापाशी येऊन थांबला आहे. तर अशावेळी बिबट्या असेल, वाघ असेल, विशेष करून बिबट्या, त्याच्यापासून आपलं रक्षण कसं करावं याच्यावर आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप न करता बघा, व्हिडिओला लाईक करा, महत्त्वाचं म्हणजे शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर त्याच्याखाली कॉमेंट्स करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, आजपर्यंत वन्य प्राणी वन्य प्राण्यांनी माणसावर केलेले हल्ले आणि माणसांना मारल्याच्या नोंदी पाहिल्या तर वाघ आणि बिबट्याने सर्वात जास्त माणसांना मारल्याचे नोंद सापडते. मांजर वर्गातील बिबट्या आणि वाघ हे दोन्ही प्राणी हिंस्रमध्ये माणसाच्या दृष्टीनं धोकादायक आहेत. इतर कोणत्याही वन्य किंवा सस्तन प्राण्यापेक्षा थेट हल्ल्याद्वारे ज्या मानवी मृत्यूला बिबट्या आणि वाघ हे दोन प्राणी जबाबदार आहेत. एकोणीसशेच्या सुरुवातीच्या काळात भारतात दरवर्षी या दोन्ही प्राण्यांच्या हल्ल्यात जवळपास एकोणीसशे सॉरी एक हजार लोक मारले गेले होते. एका स्वतंत्र बंगाल वाघिणीने भारतात चारशे छत्तीस लोक मारले होते.
सर्वात कुप्रसिद्ध असलेल्या घटनांपैकी ही एक मोठी घटना होती. शेवटी या वाघिणीला गोळी घालून ठार करण्यात आले. या वाघिणीने ज्या हल्ला करताना स्त्रिया आणि मुलं यांच्यावर सर्वाधिक हल्ला केला होता आणि त्यांना ठार मारलं होतं. मित्र, आता महत्त्वाचा प्रश्न उरतो की बिबट्या समजा समोर आला, येऊन उभा राहिला तर अशा वेळी काय करावं याचा. तर वन्य प्राण्यांचं मानसशास्त्र अभ्यासलं तर असं दिसून येईल की जंगली प्राणी त्याच्यापेक्षा आकाराने मोठ्या असलेल्या प्राण्यावर सहसा हल्ला करीत नाही. त्यामुळे प्रश्न असा उरतो की आपण जेवढे आहोत त्याच्यापेक्षा आपण स्वतःला मोठं भासवणं. तर बिबट्याचा हल्ला झाला तर कोणत्याही परिस्थितीत पळून जाणं किंवा झाडावर चढण्याचा प्रयत्न करू नये, कारण असे केल्याने बिबट्या हल्ला करण्याची शक्यता जास्त वाढते. तुम्ही तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला तर बिबट्या तुमच्यावर हल्ला करेलच हे निश्चितपणे जर सांगता आले नाही तरी त्यानं हल्ला करण्याचं जर ठरवलंच असेल तर तुम्ही कितीही वेगाने पळालात तर बिबट्या तुमच्यापेक्षा जास्त वेगाने धावायला लागेल, कारण बिबट्याचा वेग हा माणसाच्या धावण्यापेक्षा खूप अधिक आहे. बिबट्या दोन ते तीन उडींमध्ये तुम्हाला पकडू शकतो. त्यामुळे धावणं किंवा झाडावर चढणं या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. बिबट्या दु तुमच्यापासून दूर उभा असेल तर शांतपणे उभे राहा, दोन्ही हात वर करा आणि हळूहळू तिथून मागे हटण्याचा प्रयत्न करा. आता दोन्ही हात वर करण्यानं काय होईल तर तुम्ही तुम्ही तुमच्या उंचीपेक्षा जास्त उंचीचे दिसाल आणि बिबट्या तुमच्यावर सहज हल्ला करण्याचा प्रयत्न करणार नाही. दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे तुमच्याकडे जर मोटारसायकल असेल तर त्याचा खूप आवाज करा, हॉर्न द्या, मोटारसायकलची मोटार जी असेल तिचा आवाज करा. असं केल्यानं आवाजानं बिबट्या घाबरून पळू शकेल. बिबट्या खूपच जवळ असेल तर दोन्ही हात वर करून जोरजोराने ओरडा ओरडायचं, त्यामुळे बिबट्या घाबरून पळून जाऊ शकतो. तुम्ही झाडावर चढण्याचा प्रयत्न केला तर बिबट्या अगदी आरामात झाडावर चढू शकतो. त्यामुळे तुम्ही झाडावर चढून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला तर तो चुकीचा ठरेल. याच्यावर एक चांगला उपाय म्हणजे तुम्ही डोक्याच्या मागच्या भागावर मानवी मुखवटा परिधान केला तर ते जास्त चांगलं ठरेल, कारण अनेक हिंस्र प्राणी हे माणसावर सहसा पुढून हल्ला करीत नाही तर ते मागून हल्ला करतात. मागे जर तुम्ही मानवी मुखवटा लावला तर तुम्ही वन्य प्राण्यांपासून वाचू शकता. मग याच्यात महत्त्वाचं म्हणजे असा मुखवटा घेऊन हिंडणं. ज्यावेळी आपण शेतात जातो, ज्या ठिकाणी बिबट्याचा अधिवास आहे अशा चर्चा असतात, तर त्या ठिकाणी असा मुखवटा मागच्या साईडला लावून आपण जावा आणि हातात एक महत्त्वाची म्हणजे काठी असावी, त्या काठीला घुंगरू बांधलेले असावे जेणेकरून त्या काठीचा आवाज येईल.
सामान्यतः जंगली प्राण प्राणी हे मागून हल्ला करतात, त्यामुळे असा उपाय केल्यास या हल्ल्यापासून स्वतःला वाचवता येऊ शकेल. वनविभाग नेहमी शेतकरी आणि शेतमजुरांना अशा पद्धतीने मुखवटा घालायला आणि समूहाने शेतात जायला नेहमी सांगतात. त्याच्यामागे हेच कारण आहे. जंगलाजवळ राहणाऱ्या लोकांनी रात्री आग लावली तर बिबट्या किंवा अन्य वन्य प्राणी त्यांच्या जवळपासही फिरकत नाहीत. जंगलात किंवा जंगलाच्या आजूबाजू आजूबाजूला ला राहणारे आदिवासी लोक हीच पद्धत वापरतात. बिबट्या नरभक्षी खूप कमी आहे, त्यामुळे तो सहसा माणसावर हल्ला करीत नाही. एकतर तो भुकेला असेल तर किंवा त्याला आपल्यापासून धोका आहे असं त्याचा समज झाला असेल तर, अशा दोन कारणांनीच बिबट्या जास्त हल्ला करतो. माणसाची शिकार करणे ही बिबट्याची कधीच प्राथमिकता नसते, पण त्यांना जर बे माणसापासून धोका आहे असं त्याला वाटलं तर तो हल्ला करतो. बिबट्या एकाच वळणावर वीस फूट पुढे उडी मारू शकतो आणि सरळ दहा फूट वर उडी मारू शकतो. शिकार पकडण्यासाठी तो उडी मारतो. बिबट्याचा वेग हा अठ्ठावन्न किलोमीटर प्रति तास एवढा असतो. तुम्ही जंगलात भटकत असाल तर तुमची बिबट्यावर नजर पडण्याच्या अगोदर बिबट्याची तुमच्यावर नजर पडलेली असते, एवढी त्याची नजर तीक्ष्ण असते. निशाचर प्राणी असल्यामुळे बिबट्या रात्री जास्त सक्रिय असतात आणि मुख्यतः रात्रीच्या वेळी त्याची ते बिबट्या आहेत ते शिकार करतात. विण हंगामाचा अपवाद वगळता भारतीय बिबट्या ही एकटे शिकारी आहेत, म्हणजे ते समूहानं कधी फिरताना दिसत नाहीत किंवा समूहाने एखादी शिकार करताना दिसत नाहीत. तुम्ही बिबट्याला प्रत्यक्ष पाहण्याच्या कितीतरी आधीच त्याने तुम्हाला बघितलेलं असतं. वन्य प्राण्यांमध्ये माणसाचा स्पर्श आणि गंध ओळखण्याची शक्यता जास्त असते, क्षमता जास्त असते. त्यामुळे तुम्ही जेव्हा जंगलात फिरत असता तेव्हा त्या बिबट्याला किंवा इतर वन्य प्राण्यांना माणसाचा गंध येतो की आजूबाजूला कुठेतरी माणूस आहे असा. वाघापेक्षा बिबट्याचं वजन आणि त्याच्या पंजाची ताकद ही कमी असते. बिबट्याचं वजन साधारणतः साठ ते पंच्याहत्तर किलोपर्यंत असतं. बिबट्याचा हल्ला वा करू होऊनही जीव वाचल्याची अनेक उदाहरणं आहेत. तर आता बिबट्या जर आला तर नेमकं आपण काय करावं हे तुम्हाला मी याच्यापर्यंत सांगितलं, पण परत एकदा संक्षिप्तामध्ये सांगतो. आहे त्या जागेवर स्थिर राहावं, त्याच्याकडे सावधरीतीने पाहावं, त्याच्याजवळ न जाता त्या त्याच्या जवळ जाऊन जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण बिबट्या स्वतःचं रक्षण करण्यासाठी अटॅक करू शकतो. जागेवर स्थिर आणि सावध असाल तर बिबट्या बिबट्या लगेच हल्ला अटॅक करीत नाही. बिबट्या गुरगुर आवाज करून तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करेल, मात्र तुम्ही एका जागेवर शांत आणि सावध उभे राहा. मोठ्या मोठ्या आवाजाला बिबट्या घाबरतो व कोणीतरी येत असल्याची चाहूल लागली तर तो पळून जातो. ग्रामीण भागातील आता काय लोकांनी उपाययोजना काय कराव्यात ते पाहू. आपल्या घरापासून वीस ते पंचवीस फूट अंतरावर पिकांची लागवड करणे, शेतात घराजवळ पुरेसा उजेड ठेवणे, घराला जितकं मोठं कंपाऊंड करता येईल तितकं करणे, घराच्या बाहेर पाळीव कुत्रे बांधून न ठेवणे, कारण कुत्र्याच्या वासाने बिबट्या घराकडे येतो आणि मोकळे कुत कुत कुत्रे बिबट्याचा प्रतिकार करू शकतात, पण बांधलेले कुत्रे प्रतिकार करीत नाही. त्यामुळे बिबट्याला कुत्र्यांची शिकार करणे सहज सोपे जाते. जनावरे गोठ्यात बंदिस्त ठेवावीत. लहान मुलांची अधिक काळजी घ्यावी घ्यावी घ्यावी. शेतात लहान मुलांना घेऊन जाऊ नये आणि बाहेर पडताना हातात काठी ठेवावी. मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या काठीला घुंगरू बांधलेले असावे, जेणेकरून त्या घुंगराच्या आवाजानं बिबट्या पळून जाऊ शकतो. मित्रो, कोणताही प्राणी जर हिंस्र कधीच नसतो, का त्यांच्या स्वभावात हिंस्रपणा नक्की असतो, पण तो हिंस्र कधी होतो तर तो भुकेला असेल आणि जर तुमच्यापासून त्याला धोका आहे असं कळलं असेल तर. या दोन प्राण्यांमुळे इतर हिंस्र प्राणी ज्यांना आपण म्हणतो ते अटॅक करतात. तर महत्त्वाचं हे लक्षात घेतलं पाहिजे की प्राण्यांच्या सवयी काय आहेत ते आपण अभ्यासल्या पाहिजेत. उदाहरणार्थ जंगली डुकर जे असतात, तर तो त्याने तुमच्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही सरळ धावण्यापेक्षा तुम्ही वाकडं तिकडं जर धावलात, म्हणजे असं सर्कलमध्ये उलटं फिरलात तर बिबट्याला उलटं फिरायला, बिबट्याला वळायला, बिबट्या सॉरी त्या डुकराला वळायला खूप वेळ लागतो, त्याला असं लगेचच वळता येत नाही. अशा ज्या काही प्राण्यांच्या सवयी आहेत त्या तुम्ही अभ्यासलात तर तुम्ही वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून आणि वन्य प्राण्यांपासून स्वतःला नक्की वाचू शकाल. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. असेच माहितीपर व्हिडिओ आपण पुन्हा पाहत जाऊ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.